नमस्कार रसिक प्रेक्षक हो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आता सगळं गुडगुड होतं, खूप चांगलं चांगलं होतं आणि आपल्याला दिसतंय. पण मला असं फील होतंय की वादळापूर्वीची शांतता आहे. म्हणजे येणाऱ्या भागात काय घडतं आपल्याला दिसणारच आहे. पण आजच्या भागात काय झालं आपण ते बघूया. आजच्या भागाची सुरुवातीला मानिनी गेली असते काव्याकडे, तिला पार्थकडे नेऊन सोडायला. आपण ते बघितलं होतं काल की पार्थने काव्यावरचं जे काही प्रेम होतं ना ते मानिनीकडे भरभरून सांगितलं आहे. आणि मग ते ऐकल्यानंतर मानिनीला असं वाटतं की पार्थ किती काव्याला मिस करतोय आणि आपण खरंच चुकीचं करतोय. आपला जो संशय आहे ना त्याच्यामुळे आपण दोघांना वेगळं ठेवतोय आणि हे खूप चुकीचं आहे. हे तिला पटल्यानंतर ती काव्याकडे गेली असते. मात्र काव्याला विश्वास बसत नसतो की ज्या मानिनीने तिला घराबाहेर काढलं होतं, पार्थच्या रूमच्या बाहेर काढलंय आणि पार्थपासनं लांब राहा असं सांगितलंय, आज ती स्वतः मानिनी तिला वापस न्यायला आली आहे. मात्र मानिनी तिला म्हणते, काव्या हे का स्वप्न वगैरे नाही आहे, मी खरंच तुला पार्थकडे नेऊन सोडायला आली आहे. मात्र काव्या तिला रिक्वेस्ट करते, काकू असं काही करू नका, तुम्ही आज नेऊन सोडताल आणि पुन्हा 2 दिवसांनी मला पुरावा मागताल की तुझा भूतकाळातला जो प्रियकर होता, जे काय प्रेम प्रकरण होतं त्याचा पुरावा दे, आणि मी पुरावा देऊ शकत नाही कारण त्या गोष्टी माझ्या आयुष्यात नाहीच आहे आता, त्याचा पुरावा मी कसा देणार. मग मात्र मानिनी म्हणते, अगं मी माझंच बोलणं विसरले. मी नेहमी म्हणते की नात्याला पुराव्यांची नाही तर विश्वासाची गरज असते. विश्वास हा नात्याचा पाया आहे. मात्र मीच हे विसरले होते, मला माफ कर, तुझी आई समजून मला माफ कर, माफ करशील का, असं म्हणत चक्क ती हात जोडते काव्यापुढे. मग काव्यासुद्धा तिला अगदी मोठ्या मनाने माफ करते आणि मग मानिनी तिचा हात धरून तिला पार्थच्या रूमकडे घेऊन जाते. तोपर्यंत पार्थ बिचारा तिच्या फोटो ते ड्रॉइंगकडे बघून युनिव्हर्सला विनंती करत असतो की युनिव्हर्स काहीही कर, मात्र काव्याला ह्या रूममध्ये घेऊन ये. तोपर्यंत मी ह्या फोटोकडे बघूनच ते तिला आठवतो, त्यांना आठवतो काव्य 2.0 असं तो त्या फोटोला म्हणतो. आणि तो युनिव्हर्सकडे अशी रिक्वेस्ट करत असतो की 11 11 मिनिटांनी प्लीज काव्याला इथं काहीही कर, एका क्षणाकरता थोड्या वेळाकरता तरी घेऊन ये. आणि त्यावेळेस दार उघडतो, मानिनी काव्य रूममध्ये येतात आणि काव्याला बघून ना पार्थला इतकं खुश होतं मित्रांनो, तो डायरेक्ट जातो आणि त्याला अजूनही विश्वास असतो की काव्या खरंच बेडरूममध्ये आली आहे. मानिनी म्हणते, घे बाबा, मी काव्याला इथे आणलंय, आता तुम्ही तुमचं बघा. मग काय लगेच सुरू होतात दोघे पुन्हा फिसकायला. तो म्हणतो, काव्या तुम्ही खरंच इथं आला का? ती म्हणते, नाही नाही, मला ना हे असं सुटकेस घेऊन या रूममध्ये त्या रूममध्ये जायची आणि खेळायची फार हौस आहे, छंद आहे ना माझा तो. तो म्हणतो, बघ आई, मी म्हटलं ना तुला हे फिसकारल्याशिवाय यांचा दिवस जात नाही. मग तिलाही पटतं की खरंच हे दोघे भांडतात, पण यांचं भांडणं सुद्धा प्रेम आहे.
मग काय मित्रांनो, मानिनी निघून जाते. मग काव्याला दिसतं तिचं चित्र. ती म्हणते, वाव, माझं चित्र कोणी काढलंय? पार्थ म्हणतो, मी, अर्थात मीच. भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहे ना मी, मीच काढलंय. ती म्हणते, अहो किती छान काढलंय, नाक डोळे सगळं सगळं काढलंय, अगदी हुबेहूब मीच दिसते ती. मला म्हणजे वाटत नाही आहे तुम्ही एवढे छान आर्टिस्ट आहात. मात्र ती कौतुक पण करते त्याचं, वा वा. तर थोडी तरी त्यात एक चूक राहिलीच. तर ती म्हणते, काय त्या नखे काढायचे राहिले, नख मांजरी फिसकायची, मांजरा ना तुम्ही, अहो तुम्ही जाता मांजरीच्या वेगाने, वाऱ्याच्या वेगाने आणि येता मात्र कासवाच्या स्पीडने, तुम्हाला पटतं का हे? ती म्हणते, आता तुम्ही बोललात ना पुन्हा निघून जाईल. तो म्हणतो, नको नको प्लीज प्लीज नको जाऊ. आणि दोघे तिथेच रमतात. तिकडे मात्र जीवाला येतो त्या भास्कर काकांचा फोन. भास्कर काकांनी फोन का केला असतो मित्रांनो, तर जीवाला दिवस आला. त्याला वाटतं याला आठवण करून देऊ की 6 दिवस राहिले, हा पुन्हा त्याला हातपाय पडेल, माफी मागेल, रिक्वेस्ट करेल. पण होतं काय मित्रांनो, जीवा रिड्यात बसला असतो. भास्कर काका म्हणतो, बाबा 7 दिवस दिलेत तुला मी, त्यातला 8 दिवस गेला, उरले फक्त 6 दिवस. 6 दिवस असेच निघून जातील बोलता बोलता. जीव म्हणतो, जातील ना, 6 दिवसही जातील तुझ्या हातात ना ते, आणि निवास पण जाईल. हे ऐकल्यानंतर मात्र भास्कर काका चिडतो. तो म्हणतो, जीवा तू काय बोलतो कळतंय का? आणि कुठून आणतो एवढे पैसे, काय चोरीबिरी करणार काय? तो म्हणतो, चोरीबिरी करायचं आहे मला नाही, तुला आहे चोरट्या म्हाताऱ्या, तू माझी आयडिया चोरली, पण मी अशा हजारो आयडिया करू शकतो, काढू शकतो माझ्या डोक्यातनं. तू एक आयडिया तुला दिली मी, तुला भीक म्हणून दिली, भीक, ए भिकाऱ्या म्हाताऱ्या. असं म्हटल्यानंतर तो काका एवढा चिडतो. तो म्हणतो, कोणाला भिकार म्हणतो तू? तो म्हणतो, तुला तुला. तो म्हणतो, तुला कळतं का रे जीवा, बेअक्कल, डोळे उघडे ठेवून मग काम करतात तुला. अरे तुला कोणी उल्लू बनवत असतं, मी तुला उल्लू बनवलं बघ, तुझ्या कागदावर सही केली ना, तो कागद मी चिटकवला होता वरून, म्हणजे तू वाचलं वेगळं पण सही करताना वेगळ्या कागदावर सही केली. मग जीवाला कळतं की याने आपल्याला फ्रॉड करून फसवलं होतं. तो म्हणतो, तुम्हाला फ्रॉड करून फसवलं? तो म्हणतो, हो तुला कोणीही फसवू शकतं. मग जीवा अजूनच चिडतो, आता म्हाताऱ्या तू बघ, मी तुझ्या हातातनं जे आनंद निवास कसं वापस मिळवतो, तू जसं मला फसवलं ना अगदी त्याचप्रमाणे तुला फसवतो. ठेव फोन म्हाताऱ्या आणि चिअर्स चिअर्स म्हणतो. त्या म्हाताऱ्याला कळत नाही याला कसं कळालं आपण दारू पितोय ते. मग फोन कट झाल्यानंतर मात्र जीवाला बरं वाटतं. तो म्हणतो, आता माझ्या मनातलं गिल्ट दूर झालंय. मला आतापर्यंत असं वाटत होतं की मी फसलो गेलोय, म्हणजे मी मुद्दामून किंवा नजर चुकीने सही केली, पण आता मला कळलंय की ते सगळं फ्रॉड होतं, फ्रॉड. आता बघ म्हाताऱ्या मी कसं तुला फसवतो. आणि तिकडे मात्र ना विक्रमकडे जाते माननी.
विक्रम म्हणतो मानिनीला, तू कुठे होतीस? ती म्हणते, अहो दोन पक्षांची युती करायला गेली तुम्ही युती. आणि मग दोघांचं हळू बोलणं सुरू होतं आणि ते दोघे जातात भूतकाळामध्ये. जिथे विक्रम तिला म्हणतो, तू एकदा फेल झाली, तुला आठवतंय का तू फेल का झाली होती? तू माझ्या प्रेमात फेल झाली होती. ती म्हणते, अहो वेळ आलं काय, वेळ कारण होतं ते, हे कारण होतं. ते दोघांचे भांडणं सुरू होतात. तिथे ते नंदिनी विचारते काय झालं? विक्रम म्हणतो, अगं ही एकदा फेल झाली तुझी सासू, आणि फेल झाली काय होती माहिती का, ती माझ्या प्रेमात अकंठ बुडाली होती. माई म्हणते, अहो काही काय बोलता तुम्ही, म्हातारा झाला, तुम्हाला काय आठवत नाहीये. मग नंदिनी विचारते, काय झालं का, तुम्ही सांगा, तुम्ही फेल का झाला होता? मग माने सांगते, अगं माझी आई सिरियस होती म्हणून आम्ही सगळे आजोळी गेलो होतो आणि मी यांना सांगून गेले होते की माझी या परीक्षेची डेट असेल मला सांगा. मग तो म्हणतो, हो मी डेट सांगितली होती. ते म्हणते, हो तुम्ही डेट सांगितली पण चुकीच्या परीक्षेत सांगितली ना, म्हणून मी फेल झाले. मग मात्र त्यांना कळतं की फेल व्हायचं कारण काय होतं. मग ते दोघे हसत हसत त्या रूममधून बाहेर पडतात. पण बाहेर पडण्यापूर्वी तिथे ना विक्रम एक गोष्ट बोलून जातो. तो म्हणतो, ही जरी हिची परीक्षा जरी हुकली असेल ना तरी मी कॉलेजला GS होतो, मी आमच्या प्रिन्सिपल रिक्वेस्ट करून कसं तरी हिचं वर्ष काढून घेतलं. मग ती म्हणते हो, म्हणजे मानिनी म्हणते हो, मला यांच्या पूर्ण खात्री होती की हे माझ्यासाठी नक्कीच काही ना काही करणार आणि माझं जे आहे ना ते मला परत मिळवून देणार. विक्रम म्हणतो हो, मग आपल्या माणसाला विश्वास ठेवावाच लागतो ना. मग ते दोघे बाहेर गेल्यानंतर नंदिनीला पटतं की हे दोघे बोलतात जीवाबद्दल सुद्धा, म्हणजे आपण सुद्धा जीवावर विश्वास ठेवायलाच हवा. मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. आजच्या भागात दोन चांगल्या गोष्टी घडल्यात बघा. जीवाचा कॉन्फिडन्स परत आलाय आणि पार्थला काव्या परत मिळाली आहे. पण येणाऱ्या भागामध्ये आता हेच काहीतरी वेगळं वातावरण होणार आहे मित्रांनो. येणाऱ्या भागात बरेचसे ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. काव्य आणि जीवाचं प्रेम प्रकरण पुन्हा एकदा उफाळून येणार असं दिसतंय. बघूया पुढे काय होतं ते. पुढचा भाग बघण्यासाठी मात्र चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि हो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, कुठला सीन आवडला कमेंट करून जरूर कळवा. पुढच्या भागासाठी भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.